नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा अनवर शेठ यांच्या दावणीवरील हा सौद्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. एकच नंबर असा व्हिडिओ बनलेला आहे मित्रांनो. तर सौदा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
ठेपा काल बोला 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 तुम्ही, काय हरकत नाही.
सतरा आणि वीस बोलल्यावर
मी ना बोलून टेमले गिरेक सोडत नाही. मना नावावरून आता वापस नाही.
साहेबाचा व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चालू आहे दादा.
काय सांगता जोडी?
सतरा वीस हजार रुपये वरून चालू आहे, पलट्याचा व्यवहार चालू आहे. ते सतरा अठरा सांगू राहिले वरून.
पलट्याचा व्यवहार चालू वरून
हे काय ल्याव व्यवहार चालू आहे, ल्याव पाहून घ्या ना.
लाईव्ह व्यवहार चालू आहे.
हो, हे काय दाताला एक करदात आहे आणि एक सहा दात आहे.
जोडी दाताला कशी? हा, करदात आणि साधा ते.
अरे दादा, या बी सहा सात आहेत ना.
आता चालू करदात झालेला आहे, हा सहा दात आहे.
हा हा साधा ते
एकदम कामाला ओके बैल.
बरं, दुसरा दाखवू का तुमले?
कामाला ओके,
महत्वाची गोष्ट म्हणजे कामाला चालू आहे बैल.
कामाला चालू आहे.
हा,
हा हा
त्यांचे बैल घेऊन वीस हजार अठरा हजार रुपये सांगताय. आपण एकसष्ट हजार सांगितलेले, आपल्याला तेवढे कोणी देत नाही.
वीस हजार अठरा हजार एकसष्ट हजार बरोबर, वापस नाही,
आपल्या नावावर आलेले वापस नाही. ठेप्यावर मागितल्यावर त्यांना वापस नाही. आपल्याकडे ना स्वस्त आहे एकदम.
स्वस्त.
काय पण भाव सांगायचा तसं नाही, गिऱ्हाईक खुश झालं पाहिजे.
हा,
या इकडं पुढे या. तुमचं नाव काय?
जेडी गुंजाव,
काय तिथं नाव सांगा.
जेडी गुंजाव, जेडी गुंजाव.
कोण गावचे आपण?
देवळ्याचे, देवळ्याचे मध्यम देवळी देवळ्याचे.
देवळ्याचे का?
बैल दोघं सारखे धर. बैल कसे धरायचे? दोघं सारखे धरायचे. हा
बदल्यावर व्यवहार चालू का?
पलट्याचा व्यवहार चालू आहे,
हा, बदल्यावर चालेल. दादा दोन मिनिटं ऐकिल्या. म्हणा बैल असं ऐंशी हजार मागतस. तुम्हाला बैल कितला रुपयाने एकावतीन तुम्हाला मनमा किंमत धरल्या आणि मग सौदा करा वाटलेस. हा, फक्त व्यवस्थित बोला. इकडे घे, पुढे घे, पुढे घे बैला. पण बवणीच्या टायमाला गिऱ्हाईकाला वापस नाही. पाच हजार कमी, पोळ्यानिमित्त पाच हजार कमी असं समजून घ्या. गिऱ्हाईकाला वापस नाही.
वापस नाही.
हा हा,
लाडक्या दाजीला डिस्काउंट.
हे पोळ्याची ऑफर आहे आपल्याकडं. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार दादा. अठरा पंचवीस काही सांगू नका, मला कोणी साठ देत नाही. फक्त ठेपावर बोला.
कोणाला डिस्काउंट देईल? अठरा हजार रुपये वरून.
आहे का तुमले असं वाटत असे ना, दोन मिनिटं ऐकी घ्या. तुम्हाला बैल चाळीस हजार ना, चाळीस आणि अठरा दोन कमी साठले भेटणार शे काही. या मला तरी भेटणार असतील का दोन कमी साठले? बोला बरं. हा, अरे सस्ती ऑफर आहे, व्यवस्थित बोला. दोन मिनिटं ब्रेक आलेला आहे, दोन मिनिटं.
तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे.
आपण स्वतः एकाहत्तर हजारला आणलेली. पुढे घे रे, पुढे घे, घे पुढे, घे इकडं.
चला भाई.
कितीला मागताय शेठ?
हे पासष्ट हजारला मागताय जोडी, पासष्ट हजारला मागताय.
पासष्ट हजारला मागताय. बघू शकता, पासष्ट हजारला मागणी झालेली आहे.
हा असा बी असा बी म्हणजे बदल्यावर बी आहे. त्यांचे बैल चाळीस हजारचे धरले आणि पंचवीस हजार ते म्हणता वरून.
हा,
हो आता काय होतं तर कोणीच टायमाला वापस तर नाही. हा ते सल्ला करताय.
एक्क्याऐंशी का
हा फक्त एक्क्याऐंशी हजार रोख.
रोका.
आता व्यवहार जुळत जुळत यायले, व्यवहारच करा.
आपला नावावर होणार ना तर कशाला ऐकणार, वापस नाही जाणार ना बा. बाजूला विषय नावावर आल्यावर वापस नाही.
कळी राहणे काय करणार?
व्यवस्थित बोला.
बरं मालूस थाप मार द्या फटाफट बोला. गरम गरम मजे हुए. आता या दादा, आता या.
दीड दीड लाख रुपये किंमत आहे ना दुसऱ्या जोडीच ना.
दोन मिनिटं ऐकल्या. एक्क्याऐंशी हजार रुपयाला म्हणा एकाहत्तर हजार जागावर पाच हजार भाडे पंच्याहत्तर रुपये पडेल. एक्क्याऐंशी किंमत सांगेल तुम्हाला. असं करा, तुम्हाला ऐकी टाका तुम्ही रोखरी घे घ्या.
रोख राहतात मग तेव्हा ती घेत होता.
का रे अरे
मी काय म्हणा आता, एक मिनिट ऐका ना.
हे
शेठ ना सांगा ना, पंचवीस द्या, पंचवीस.
हा ना ना तो काही नाही विषय, माणूस बोलच ना माझा पंचवीस ते एकटा एकटाच आहे ना पंचवीस ले नाही तोच ना मी तर तुम्हाला एकाहत्तर सांगा.
करा फायनल शेठ, करा फायनल, करा फायनल.
अरे तापत मारतो वापस नाही, वापस नाही. फक्त नेमन कानले कान भिडू द्या नेम.
असं आहे का?
हा हा एक्केचाळीस.
कानले कान भेटा ना का?
ए अरे ताता लेणार रे ताते ना आता
बाचात ना
त्या काय बोलला भाचा शेत
बर बाचा शेतात चला या देव या मामा या बाचा आणि आपण बी तेच ना म्हणजे या आपला बा हा काही बोला नाही काही नाही.
मेवन भाऊ.
शोभाकडे एकतीस हजार रुपये घे टाका ना, काही बोला नाही.
नाही शेठ बर नावर येले वापस नाही.
त्या नावावर येईल शेत ना, हा, काहीच बोलणार नाही.
बरं घेऊनच का अडोतीस
मी काय म्हणा मी काय म्हणा अडतीस बोलू नका आणि पस्तीस बोलू नका.
काहीच करू नका.
त्या बोलणार का काही?
नाही होत तसं मग.
मी पंचवीस डायरेक्ट एकतीस का बरं बोलू? तू काय म्हणणार देवान शेतात मनपासून म्हणजे ना एकतीस हजार यावर
आम्ही काहीच बोललो नाही.
बरं असं करा जाऊ द्या बाकी
झालेला आहे. काही बोलू नको, काहीच बोलू नको, काहीच बोलू नको.
काहीच बोल नका.
फक्त राहू दे असं जे असं राहू दे. या ठोक ठोक.
नाही नाही होत तसं.
अरे काहीच बोलू नको, ठोक.
एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार जाऊ द्या पाहुणे टाइमले. या इकडे नाव सांगा. अरे जरा नाव सांगा. अरे आता या ना का तुम थांब रे. एक दाव तेच ना आत्मा, एक तेच ना आत्मा.
हा बाई तमा घे भाई, अरे घे ना पाहता ना बोनी उद्या.
या बर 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 बर
शेठ झाला का व्यवहार?
चांगलं धर, चांगलं धरा, चांगलं.
शेर दिले का?
ए सुन्या अरे इथं बरोबर धर ना.
हो
पहिले चांगले धरले जरा.
या व्यवस्थित धर ना लवकर ये ना पुढं बस.
बस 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 बस.
दिले का शेठ?
हा, मकरंदवाडी देवळाहून आलेले.
हा हा
ही जोडी त्यांची जोडी घेऊन एकतीस हजार रुपये घेतले पाहुणीच्या टायमाला.
त्यांची जोडी देऊन एकतीस हजार रुपये.
आपण वापस धाडत नाही.
बरोबर.
हा, म्हणजे एकाहत्तर हजारला दिलेले, चाळीसला त्यांचे बैल धरले आणि हे एकाहत्तरला दिलेले, असं समजून घ्या.
एकाहत्तर हजारात दिलेले. हा एकाहत्तर दिलेले. भाऊ नाव सांगा आपलं.
हा, नाव सांगा.
समाधान लक्ष्मण जाधव. कोण गावचे?
समाधान लक्ष्मण जाधव, मकरंदवाडी देवळा.
हा
हा, त्यांचे बैल घेऊन एकतीस हजार रुपये घेतलेले हे, म्हणजे त्यांचे बैल चाळीसला धरले आणि एकतीस वरून एकाहत्तर हजारला जोड दिली.
मकरंदवाडी देवळा.
एक्क्याऐंशी ची जोड एकाहत्तर ला दिलेली आहे. कोण येणार मला मान्य आहे ना दादा? मान्य आहे ना? हा, चालेल. बघा असं दूर दूर बैल काढा, एक फोटो घ्या.
हो हो चला.
हा, तिथून आल्यावर होत नाही तेवढं मोठं तेव्हाच होतं. माझं काम असं आहे.
लागलं रे.
हा, हल्ल्यावर नाही होत.
एकाहत्तर हजार मध्ये
हा हा, लय पैसे वाढल दादा, लय दमाने विचार करते. ते म्हणता नाही का कारभारी दमाने उद्या म्हणे दमाने, अशी गोष्ट आहे तुमची. जोक केलाच पाहिजे. मागू द्या. इकडचा मागू राहिले साठ हजार रुपयाला आणि जोडी मागू राहिले ते सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाला.
हा
काही हरकत नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
मागणार
बरोबर.
पण ही पोळ्याची ऑफर आहे, पंच्याण्णव ला देऊन टाकू त्यांना.
पंच्याण्णव पंच्याण्णव.
पासष्ट आणि पस्तीस, पाच हजार डिस्कउंट.
पंच्याण्णव हजारा देऊन टाकू म्हणताय मित्रांनो जोडी.
हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घ्या. चला, कोण आहे या इकडं.
द्या नोट द्या.
नाही, तुम्ही पन्नास
तुम्ही थंड घ्या थोडस.
दादाला सहा सात
तुम्ही नोट द्या, नोट द्या. किंमत आपण पंचावन्न सांगितली होती बरोबर, पण अजून पुन्हा आले त्यांना म्हटलं फक्त पंचेचाळीस हजाराच्या वर बोला.
पंचावन्न सांगितली होती. हा
हे वासरे
पंचेचाळीस हजारच्या वर बोला.
हे वासरांचा व्यवहार आहे का?
हा, राम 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 राम. असं आहे का
तर मित्रांनो आता या वासरांचा व्यवहार चालू आहे.
हे बघू शकता मित्रांनो, एक खिल्लार वासर आहे.
दादा? बेचाळीस आणि पंचेचाळीस ला बी नाही नंतर तुम्ही आता घ्या.
आता बरोबर आहे. आता तुम्ही त्याच्या आत बोलले तर जाऊ द्या एवढे.
घ्या, धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद. घ्या तुमची नोट.
नाही, बरोबर आहे, आता बरोबर आहे.
नाही, तुम्हाला पंचेचाळीसचा शब्द आहे, जा पंचेचाळीसला देतो तुम्हाला, या फिरून. हा,
चला आपण आलो तुमच्या भरोश्यावर आम्ही.
असं आहे का?
हा
या जोडीचे पंचेचाळीस हजार रुपये सेट सांगताय मित्रांनो, बघू शकता.
घ्या नोट.
काय रे बुट्ट्यातलं बरं बसून
युट्यूबवर पाहून आलो मागे.
काल तुम्हाला फोन लावला रातपासून.
अरे द्या नोट, जाऊ द्या. मारू का ताप?
पार दात कशी
साठला जोडी,
न पाहिले
पंचेचाळीसला मागणी झालेली आहे, कालपासून मागताय.
पारे पार एकदा पारे पारे.
पा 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 काय राव तुमचं?
शंकर वांडे सुकडी, अकोला जिल्हा.
हा, कुठले आपण?
आ, सुकडी तालुका पाहतो, जिल्हा अकोला.
इकडे घ्या, इथं जागेवर फिरवा.
दादा पंचेचाळीस हजाराला मागणी झालेली आहे. हा पंचावन्न हजार सांगितलेले.
पंचेचाळीस हजारला.
पाहू आता यार काय होतं तर.
पाय रे दोन दात पाय रे. चला शेटच्या नावावर घेऊन तो एक दादा.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. चला दोन जण दोन वाजता जरा जरा वासरं दिले बस, अशी दिले बस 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 बस.
धरा रे पार वासे धरा रे.
हा चला दादा बोला बरं.
गोळा जोडून एक बार
पाहिलं दात पाहिले का रे? सकाळपासून परवा तुम्हाला तीन फोन लावले बा.
सकाळपासून पाहू राहिले
मग काय तर काय सांगा ठेपा पक्का.
असं आहे का?
एकच नेर नाही नार नाही कोणाला काहीच नाही.
बरं बरं साठ सांगायचे बोला, किती रुपयाला घेता?
गोळा ना एक बार गोळा ना
दादा पंचेचाळीसला मागितलं त्यांनी, मागू द्या, कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही. दादा लई रावण्या करू राहिले, लई रावण्या कर.
तुमच्या नाराला तुम्ही पोराला जर तीन फोन लावले एकदा बैल द्या फक्त मला हजार जुळ्या नेऊन तुमच्याकडून घरच्या पाहिजे.
बर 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 बर
मी लाल कंदर धंदा करतो वाशिम मध्ये, तर तुमचे हे पोरं हेडू दाखवा.
असं आहे का? बरं एकोणसाठ. बस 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 बस.
वासरं द्या फक्त इथले दादा.
केसारी पडली रे
दादा वासं द्या मला तुम्हीच. हा हो तुमच्या मतानच द्या.
दादा, पंचेचाळीस ला घ्यायला नाही ते. अरे अरे इकडे दोन जण उभे करा रे इकडे.
द्या ना द्या ना
आलता बरं ते राहत नाही इकडे.
ते पडलं मोराचं पडलं.
द्या ना इथले वासरं तुमच्या मतानच द्या एकदा.
लाव ते लाव, केसरी लाव.
बांधलं होतं.
बरं चला बोला, काय म्हणता बोला तर.
तुम्हीच तुम्हीच सांगा, मी नाही बोलत. तुम्हीच
बरं एकोण एकोणसाठ.
तुम्हीच सांगा.
बरं किती रुपयाला घेता? बरं घेता का?
बाबा घ्यायचे आहेत ना?
घेता का? बरं घ्यायचे का?
नाही ना.
नाही पंचेचाळीसला शेहेचाळीसला घ्यायला नाही मग.
वाटतं का?
हा पंचेचाळीस हजार शेहेचाळीस हजारला मागणी झालेली आहे. फायनल त्यांची आपण पंचावन्न हजार सांगितलेले.
पंचावन्न
हा पंचावन्न हजार सांगितलेले फायनल.
एक रंग एक शिक्का आहे.
पंचावन्न हजार सांगताय.
बरं
रामश्याम आहे बिलकुल.
या ना चक्कर मारून. लई फरक आहे, लई फरक आहे, लई फरक आहे.
लय लय दूर न्याय लागतं, लय दूर न्याय लागतं अकोला न्यायचं फक्त.
हा हा पण लई फरक आहे ना. हा
नाही ना तुम्हाला सांगा
बरं कुठे घेता? बरं बोला ना. इथं लई रावण्या करू राहिले, इथं लई रावण्या करू राहिले.
जा हे आहे की नाही यात कमीचे मारा.
अरे मागा मागा मी काय म्हणतो, इथं लई रावण्या करू राहिले दादा, लई रावण्या करता इथं.
नवीन पण आहे.
हा
हे काय हो?
लय लांब जावं लागते ना.
तुम्ही उडी मारली मध्ये मध्ये, तुम्हाला समजून राहिले ते.
दहा हजार भाडं लागतील
बघत आहेत का?
हा ना दात दाखवा, दात दाखवा.
जायले. बोला बोला.
सर तो हा
घ्यायचे आहेत म्हणूनच
हा असे
टाईट पाणी दाखवा ना जरा सर.
आग्रह हो बाग्रह घे रे पुढे घे, मोकळं घे.
बस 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 बस. बोला बरं, बोला बरं, व्यवस्थित बोला बरं, बोला बरं.
बोललो किती बोलू
बरं हे रेवरती घ्यायचे का?
नाही ना.
नाही मग इथं घ्यायला नाही ते, इथं घ्यायला नाही ये.
हा
तुम्ही सोडून द्याशाल मग ते असं होईल, शिजवलं कोणी खाल्लं कोणी.
तसं झालं ना
मग तर झालं आमचं तिकडे.
हा तसंच होऊन जाईल.
तुम्ही तुम्हाला पाहायला आलं तुम्ही कोणीची वस्त्र मागत नाही.
थोडा ब्रेक घ्या यावर आला थोडा आम्ही हे घेतो.